Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रामध्ये येत्या वीस नोव्हेंबर रोजी विधानसभेसाठी निवडणूक होत आहे. या विधानसभेसाठी अ, सर्व मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने उमेदवार उभे केलेले आहेत. यापैकी एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेल या मतदारसंघामध्ये बाळाराम दत्तात्रय पाटील यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा जाहीर केलेला आहे. पनवेलमधील सर्व कार्यकर्ते आणि अ, मतदार बंधू भगिनींना मी असं आवाहन करीत आहे की दत्ता अ, बाळाराम दत्तात्रय पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांची निशाणी आहे शिट्टी.
आज प्रामुख्याने आपण या ठिकाणी एकशे अठ्ठ्याऐंशी पनवेलसाठी बाळाराम पाटील जे आपले शेकापा आणि महाविकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत, त्यांना दोन दिवसापूर्वीच आमच्या प्रदेशाध्यक्ष आदरणीय रेखाताई ठाकूर यांनी सोशल मीडियाच्या पत्रकाद्वारे जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे. आज या ठिकाणी आपण त्याच्याच समविचारी लोकांची आणि वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी आपण एक सभा आयोजित करून आपला जिल्ह्याच्या वतीने आणि शहराच्या वतीने आणि तालुक्याच्या वतीने एक जाहीर पाठिंबा आपण या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आणि ह्यामार्फतच आपण आपल्या चॅनलच्या मार्फत आज या पनवेल विधानसभेच्या सुज्ञ मतदार बंधूंना आम्ही विनंती करू की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या उमेदवाराला आपला पाठिंबा दर्शवला आहे, याचा अर्थ बाळासाहेब आंबेडकरांचे प्रतिनिधी म्हणून आज बाळाराम पाटील संसद विधानसभेत जाणार आहेत. तर कुणीही गाफील न राहता, इतर प्रस्थापित पक्षांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता दिनांक वीस तारखेला सात नंबरला जो बाळाराम दत्तात्रय पाटील आहे, या आपल्या सुज्ञ आणि सुशिक्षित मतदार संघातील लोकांनी बहुमतांनी यांना निवडून द्यावं आणि येणारे आपला जो काळ आहे या भविष्य काळाला आपल्याला सुरक्षित देण्यासाठी आणि या शहरामध्ये पाणीपासून तर इतर ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सुखसुविधा उपलब्ध व्हाव्या, यासाठी आपण सर्वांनी या आपल्या उमेदवाराला, आपल्या हक्काच्या उमेदवाराला बाळाराम दत्तात्रय पाटील यांना त्यांच्या सात नंबरच्या शिट्टी या चिन्हावरती बटन दाबून आपला जो सिंहाचा वाटा आहे आणि तेवीस तारखेच्या विजयाचे साक्षीदार होण्यासाठी आपण यांना बहुमतांनी विजय कराल असं मी वंचित बहुजन आघाडी जिल्ह्याच्या वतीने अपेक्षा बाळगतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की ह्या बाळाराम पाटील आपल्या उमेदवारांना आपण बहुमतांनी नक्की निवडून द्याल.
सर्वप्रथम जय भीम, क्रांतिकारी जय भीम. ज्या अर्थी पनवेल विधानसभा एकशे अठ्ठ्याऐंशी इथे आमचा कुठलाही उमेदवार दिलेला नव्हता आणि म्हणून या ठिकाणी आमच्या समविचारी पक्षाला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी व रेखाताई यांच्या आदेशाने बाळाराम पाटील यांना शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार म्हणून अधिकृत काय माहिती का की यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि त्या अनुषंगाने पनवेल महानगरपालिकेच्या सर्व विभागातील कार्यकर्त्यांनी, विभागीय विभागीय कमिट्यांनी या ठिकाणी आज बाळाराम पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन स्फूर्तपणे प्रतिसाद दाखवून त्या ठिकाणी त्यांना जाहीर पाठिंबा आमच्या नगराच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी आज दिलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी एकत्र या ठिकाणी आलेलो होतो.
जय वंचित, जय शिवराय. सन्माननीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांचं दोन दिवसापूर्वीच पनवेल एकशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचे पुरस्कृत उमेदवार बाळाराम दत्तात्रय पाटील यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे. त्या अनुषंगाने मी पनवेल तालुका अध्यक्ष नितीन गायकवाड मी आवाहन करतो की या पनवेल नगरीमध्ये, या पनवेल ग्रामीण भागामध्ये बाहेरून जो आलेला जो वर्ग आहे तो मतदार आहे आणि हा पनवेलचा विकास या ठिकाणी झपाट्याने वाढलेला आहे. काही दिवसापूर्वी चर्चेला उधाण आलं होते की वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी उमेदवार देत नसून तर या मतदारांनी सदर मतदान कोणाला करावे हा प्रश्नचिन्ह आमच्या समोर उभा राहिला होता. आता या बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशाने आम्हाला एक वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना किंवा कार्यकर्त्यांना संधी आलेली आहे. त्या संधीचं सोनं आम्ही या महाविकास आघाडीचे आणि वंचितचे पाठिंबा दर्शवलेले उमेदवार बाळाराम पाटील क्रमांक सात शिटी या उमेदवारांना दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिटी या मतदानावरती शिक्कामोर्तब करून त्यांना या पनवेल विधानसभेमधून विधानसभेमध्ये विधान विधिमंडळामध्ये पाठवण्याचं काम आम्ही या ठिकाणी चोख बजावणार आहोत.